आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूरात श्री शुभराय मठात आनंदोत्सव चिंतनमाला. सोलापूरात श्री शुभराय मठ येथे आनंदोत्सव चिंतनमाला या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक बारा मे ते सोळा मे दोन हजार चोवीस या सहा दिवसात सायंकाळी साडेसहा वाजता देवाची आळंदी देवस्थान श्री उमेश बागडे यांची शंकर महाराज पुण्यतिथीनिमित्त प्रवचने होणार आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन शुभांगी बुवा यांनी केले आहे.
शुभांगी जयकृष्ण बुवा, शुभराय मठ. आपल्याकडे शंकर महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव सुरू झाला आहे. त्यानिमित्त बारा ते सोळा मे पर्यंत रोज सायंकाळी साडेसहा ते आठ या वेळात उमेश बागडे आळंदी देवस्थानचे सदस्य यांची प्रवचनमाला होणार आहे. ज्ञानेश्वरीतील ओवींवर ते छान चिंतन आपल्यासाठी करणार आहेत, आपल्यालाही चिंतन करायला लावणार आहेत. त्यावेळी या सर्व कार्य या कार्यक्रमाचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती करण्यासाठी मी आपल्याशी बोलत आहे. बारा तारखेला दंडवत आचार्य, तेरा तारखेला प्रेमसूत्र, चौदा तारखेला धर्माचे पालन, पंधरा तारखेला मज हृदयी सद्गुरुनाथा आणि सोळा तारखेला मैत्र जीवांचे या विषयावर त्यांची प्रवचनमाला आहे. सोळा तारखेला मैत्र जीवांचे करत असताना आपण काल्याच्या सांग प्रसादाने या प्रवचनमालेची सांगता करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी या प्रवचनमालेचा लाभ घ्यावा आणि शंकर महाराजांना नमस्कार करण्यासाठी शुभराय महाराजांच्या मठात यावं ही आग्रहाची विनंती.